ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1595 शनिवार दिनांक 6 जून 1674 रोजी सकाळच्या वेळी महाराज सिंहासनारूढ झाले. महाराज छत्रपती झाले. कित्येक शतकांनी एक हिंदू राजा कित्येक परकीयांना व स्वकीयांना तोंड देत सार्वभौम छत्रपती झाले. शिवरायांचा राज्याभिषेक झाला. हा क्षण इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. दरवर्षी 6 जून रोजी किल्लेश्वर रायगडावर राज्याभिषेक सोहळा साजरा होतो. राज्याभिषेकाचा हा सोहळा याची देही व याची डोळा चाळीसगाव तालुक्यातील तरुणांनी आपल्या हृदयात साठवला पाहिजे या भावनेने राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक शिवप्रेमी आमदार या नात्याने शिवरायांचे आदर्श विचार मतदारसंघातील तरुण पिढीत रुजावेत यासाठी दरवर्षी 6 जून या दिवशी रायगड वारीची संकल्पना आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या मनात आली. त्यातून 2019 पासून रायगड वारी सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर श्रद्धा असणारी स्वाभिमानी, नीतिवंत, निर्व्यसनी युवा पिढी घडवण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी 2019 मध्ये 400हून अधिक तरुणांना रायगडवारी घडवून आणली होती. मध्यंतरी कोविडमुळे 2 वर्षे यात खंड पडला. नंतर 2022 मध्ये 1500 तरुणांना रायगड दर्शन घडविले. त्यानंतर 2023 मध्ये 350वा शिवराज्याभिषेक दिन असल्याने चाळीसगाव शहर व तालुक्यातील जवळपास 3500 तरुणांना रायगड दर्शन घडविले. राजकारण करत असताना सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून आमदार म्हणून त्यांनी तरुणाईला योग्य दिशा दाखवण्यासाठी रायगडवारीची हाक दिली. बघता बघता या रायगडवारीला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू लागला. रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर आपले मस्तक टेकवून त्यांचे विचार कृतीत आणून आदर्श व्यक्ती म्हणून तरुणांनी घडावे यासाठी रायगडवारी दरवर्षी केली जाते. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात रायगडवारीची घोषणा झालेली आहे. यावर्षी रायगड मोहीम आगळ्या वेगळ्या स्वरूपात करायचा मानस आहे. शिवरायांना कृतीतून अभिवादन करायचे आहे. रायगडावर पोहोचल्यावर दर्शन घेऊन झाल्यावर रायगड स्वच्छतेची मोहीम आपल्याला राबवायची आहे. रायगडावर साचलेला कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या, पाण्याच्या बाटल्या, इतर सर्व कचरा आपल्याला जमेल तसा उचलायचा आहे. सर्व कचरा आपल्या परीने जमा करून रायगडाच्या खाली डस्टबिन पॉइंटला आणून टाकायचा आहे. शिवरायांचा वसा गडकिल्ल्यांच्या रूपाने आपल्याला मिळाला आहे. तो वारसा म्हणून पुढील पिढीपर्यंत पोहोचवायचे असेल तर त्यांची स्वच्छता आपण राखली पाहिजे. हा वसा आपल्या समर्थ खांद्यावर वारसा म्हणून घेऊन जाऊया.